येशू ख्रिस्त काय म्हणाला? पहिल्याने त्याचं राज्य, त्याचं नीतिमत्व मिळवणार शोधा. काय? त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व म्हणजे देवाचं राज्य. ओके, आणि कोणाचं नीतिमत्व? देवाचं नीतिमत्व. असं नाही म्हटलं की त्याच्या राज्याचं righteousness, the righteousness that belongs to his kingdom. देवाचं नीतिमत्व म्हटलंय. देवाचं नीतिमत्व याचा अर्थ की परमेश्वर जो राजा आहे त्याचं राज्य तो चालवतो, त्याच्यामध्ये आपल्याला राहायचं आणि देवाचं नीतिमत्व धारण करून चालायचे. Okay, I cannot stand on my own righteousness. You cannot stand on your own righteousness. Neither, आपल्यापैकी कोणी दुसऱ्या कोणत्याही मनुष्याच्या नीतिमत्वावर उभं राहू शकत नाही. Only one righteousness that will qualify us to stand before the throne of God, that is the righteousness of Lord Jesus Christ. फक्त एकच धार्मिकता आहे येशू ख्रिस्ताच्या देवाच्या सिंहासनासमोर उभं राहण्यासाठी आपल्याला देवासोबत जे योग्य रीतीने राईट स्टँडिंग आहे त्याच्यामध्ये आपल्याला उभं करतं ते आहे देवाचं नीतिमत्व. Okay, because our righteousness is like filthy rags, फाटक्या चिंध्यांसारखी आहे आपली उत्तमातली उत्तम कामं सुद्धा. सो इकडे प्रभू ज्यावेळेस म्हणतोय देवाचं राज्य ते मिळवायचा ते शोधा, त्याचा शोध करा, देवाचं राज्य तुमच्यावर आलं आहे, याचा अर्थ Lord is preaching about kingdom. बरं, येशू का राज्याची घोषणा करायला आलाय? आपण उत्पत्तीमधून पाहिलं आहे. I repeat it for you again की उत्पत्तीमध्ये असं झालं की परमेश्वराने जो राज्य करणारा अधिकारी आहे, शासन करता आहे, जो राजांचा राजा आहे, त्याने त्याचं राज्य आपण जे राजे लोक आहोत ते आपल्याला दिलं. I prove it by original Hebrew meaning also. Okay, so असं झालं की त्याने हे आपल्याला दिलं. आणि उत्पत्ती 1:26 आणि 1:28 मध्ये आपण पाहतो की परमेश्वराने काय सांगितलं? आशीर्वाद दिला, बहुगुणित व्हा, मल्टिप्लाय व्हा, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आकाशातील पाखरांवर, माशांवर, सगळ्या प्राण्यांवर, सगळ्यावर तुम्ही सत्ता करा, अधिकार करा, पृथ्वी सत्तेखाली आणा असं लिहिलंय. Have dominion on this earth over every creation of God, यावर सत्ता करा. सो ही पृथ्वी, याचा अर्थ आपल्याला काय आत्मा, प्राण, शरीर आहे. आपल्याला देवाचा आत्मा आहे, याचा अर्थ आपण स्वर्गीय आहोत, आपण देवाची योजना होतो, याचा अर्थ आपण त्या सोबत त्याच्या विचारांमध्ये होतो. देवाच्या अविनाशी बीजापासून आपला जन्म झालाय. So we belong to the kingdom of heaven. तो आपण ऑलरेडी स्वर्गाच्या राज्याचे आहोत. ते राज्य ह्या पृथ्वीवर आपल्याद्वारे वाढवण्यासाठी, आपल्याद्वारे त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी, आपल्याद्वारे त्याच्या मर्यादा वाढवण्यासाठी परमेश्वराने आपल्याला इथे पाठवलं. ही पृथ्वी आपल्याला दिली कशासाठी? सत्ता, अधिकार, राज्य करण्यासाठी.
Praise the Lord. म्हणून येशू देवाच्या राज्याचा शोध करायला सांगतोय. येशूने जेव्हा पण प्रचार केला तर देवाचं राज्य कसं आहे, पिता कसा आहे, देवाचं हृदय कसं आहे, पित्याला काय आवडतं, पित्याचा स्वभाव काय आहे हे सांगितलं. पिता आणि पुत्र हे राज्य त्याने घडवलं. आता मला तुम्हाला एक सांगू द्या, देवाचं राज्य जे आहे ना, याचा अर्थ देवाचं शासन, अधिशासन जिथे चालतं ते आणि पॉलिटिक्स आपण जे म्हणतो ह्या परस्पर विरोधी गोष्टी आहेत. Okay, praise the Lord. So देवाचं राज्य हे पॉलिटिक्स किंवा प्रेसिडेंट म्हणा किंवा आपण प्राईम मिनिस्टर म्हणू, ह्या सगळ्यांच्या ऑपोजिट आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही डेमोक्रेसी, लोकशाही म्हणता, लोकशाही ही नेहमी राजेशाहीच्या विरोधात आहे. जर एखाद्या देशामध्ये राजेशाही आहे तर त्याच्यावर जी लोक राज्य करतात, जे लोक राजे बनतात त्यांना राजघराणं म्हणतो. ओके, ते royal फॅमिलीज असतात. सो याचा अर्थ ज्या वेळेस त्या बागेमध्ये परमेश्वराने आपल्याला सत्ता, अधिकार, डॉमिनियन करण्यासाठी ठेवलं, आपण कोण झालो? आपण राजघराण्याची लोक झालो. आणि आपण जे आता राजघराण्याची, देवाच्या घरातली लोक असून, राजे जन्माला घालणारी, राजासारखे जन्मलेली लोक असून आपण कोण झालोय? Now we became the slave of sin. आपण पापाचे गुलाम झालो, आपण मृत्यूच्या अधीन झालो. सगळ्या गोष्टी, वाईट वाईट गोष्टी घडू लागल्या. याच्यात बाहेर काढण्यासाठी एकच आहे की आपली ओळख काय आहे, आपलं मूळ काय आहे, आपण कोण आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. मोशे गेला इस्रायली लोकांकडे त्या इजिप्त देशामध्ये त्यांना सांगायला की तुमचा परमेश्वर हा आजही तुमच्यावर प्रेम करतो, त्याने तुम्हाला रानात यज्ञ करायसाठी बोलवलंय, तो दुधामधाचा प्रवाहाचा देश तुम्हाला देत आहे, तुम्ही नाही मागत आहे पण तो देत आहे. This is the heart of God. Hallelujah. आपल्याला वाटतं मी हे मागितलं देवाने दिलं नाही, रुसून फुसून फुगून बसू नका. देव त्याच्यापेक्षा उत्तम गोष्टी न मागता देतो. म्हणून देवाचं वचन सांगतं की तुम्हाला ह्याची गरज आहे हे पिता जाणून आहे. मत्तय 6:33. सो मोशेने परमेश्वराची वाणी ऐकली, तो त्यांना जाऊन तिकडे सांगतोय. परमेश्वर त्यांना घेऊन जातोय, त्यांना वागवतोय, त्यांच्या सोबत चालतोय, त्यांचा पुरवठा करतोय, सगळ्या गोष्टी देतोय. त्या लोकांना एकच माहित होतं, कुरकुर करायची, काय झालं की नावं ठेवायची, काय झालं की बडबड करायचं, काय झालं की शिवीगाळी करायची, काय झालं की मोशेला मारायला उठायचं, काय झालं की इजिप्तची आठवण काढायची, एवढंच माहित होतं. परंतु परमेश्वर त्यांना अधिकार देत होता, स्वतःची जमीन देत होता, स्वतःचा देश देत होता. कारण कितीही कष्ट घेतले, काही घेतले तरी ते अशा राज्यासाठी ते विटा भाजून देत होते, अशा राजासाठी ते काम करत होते जो त्यांना गुलाम बनवून ठेवत होता. Praise the Lord. आजही तशाच गोष्टी घडतात. आजही सैतान आपल्याला गुलामीमध्ये ठेवतो आणि आपल्याला सांगतो की हे सगळं ऐश्वर मी तुम्हाला देईल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देईल, तुम्ही मला नमन करा, तुम्ही जगातल्या गोष्टी करा, तुम्ही पापामध्ये जा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा. This is life, this is life. आज काय होतंय जगामध्ये बघा, तुम्ही किती मागासलेले लोक आहे, तुम्हाला समजतच नाही, तुम्ही आजच्या जनरेशन मध्ये फिट बसत नाही. नाव अल्फा जनरेशन, आता बीटा जनरेशन येईल, मिलेनियम आहे, हे आजकालच्या जनरेशन्सला अशी नावं देण्यात आली आहे. आजकाल कोण एवढं चांगलं चालतं? सो सैतान आपल्याला दाखवतोय की आपण ना काहीतरी वेगळे, आपण ना मागासलेले लोक आहे असं दाखवतोय. आणि आजकालच्या लोकांना त्यांनी ह्या चुकीच्या पॅटर्न मध्ये ठेवलंय, कारण आपण ह्याचा भागच नाहीये, आपण अधिकारी आहे. सैतान आपल्याला दाखवतो की हे माझं kingdom आहे, हे माझं राज्य आहे, मी ह्या जगामध्ये असं घडवतो, परंतु तुम्हाला हे मिळणार नाही, तुम्ही नाही का वेगळे, you are the odd man out, तुम्ही काहीतरी वेगळं आहात असं दाखवतो. आणि आपण पण आपल्याला स्वतःला कमजोर, आपल्या स्वतःला वेगळं, आपल्यासोबत हे काय चाललंय असं विचार करायला लागतो. परंतु विचार त्या गोष्टीवर नाही करायचे जे सैतान दाखवतोय. ज्या गोष्टी येशूने रिप्लेस केल्या, ज्या गोष्टी येशू पुन्हा देऊन गेल्या त्याच्याकडे पाहायचंय. सो तिकडे सुद्धा सैतानाने बागेत त्यांना हरवलं, त्यांना पाडलं आणि आपले अधिकार घेऊन आपल्याला गुलाम बनवून ठेवलं. त्या गुलामीतून मोशेद्वारे जसं परमेश्वराने इस्रायलाच्या संतानाला सोडवलं, तसे येशू ख्रिस्ताद्वारे आपल्याला सोडवलं आहे. आता येशूची धार्मिकता आपल्याला दिली आणि येशू सुरुवातीपासून एकच सांगत आला आहे, तुम्ही गुलाम नाही आहे तर तुम्ही देवाचे पुत्र आहे. आणि जर तुम्ही देवाचे पुत्र आहात तर तुम्ही royal फॅमिली, राजघराण्याचा घटक आहात, तुम्ही त्या कुटुंबाचे आहात. आणि जर तुम्ही त्या कुटुंबाचे आहात तर तुम्ही राजे आहात, तुम्ही kings आहात. Praise the Lord. So Bible सांगता की एखादी गोष्ट गुप्त ठेवणं याच्यामध्ये परमेश्वराचं गौरव आहे, परंतु त्या गोष्टीचा शोध लावणं याच्यामध्ये राजाचा गौरव आहे. Hallelujah. So kings and priest, राजा काय आहे? नीतिसूत्र वाचाल ना जेव्हा किंग सॉलोमनने बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये कळेल की राजाच्या शब्दामध्ये सामर्थ्य काय, राजाचा शब्द कसं शासन करतो, राजाच्या शब्दाला किती वेट आहे. Okay, you should know the weight of anointing, the weight of God's word, the weight of God's calling over your life. If we are not knowing that ना, आपण गुलामगिरीचं जीवन जगणार आणि आपण त्या राजाच्या किंवा त्या लोकांच्या हाताखाली काम करणार जे आपला नाश करायसाठी बसले, जे आयुष्यभर आपल्याला गुलाम ठेवणार आहेत. सो ह्या गुलामीतून काढण्यासाठी, या बंधनातून बाहेर काढण्यासाठी आणि त्या बागेमध्ये आपण हरवलं, गमावून बसलो ते परत देण्यासाठी येशू राज्याची, देवाच्या राज्याची घोषणा करत आला. सो देवाचं राज्य म्हणजे देवाचं शासन, देवाचं राज्य म्हणजे जिथे देव स्वतः राज्य करतो, परमेश्वराचा शब्द मानला जातो, देवाच्या सर्व इच्छा देवाला पाहिजे तशा घडतात. सो एखाद्या देशामध्ये जर लोकशाही असेल ना, तर त्या देशाचा राजा किंवा राणी जे ठरवणार ना ते ऐकावं लागतं, त्यांना स्वतःच्या विचाराने चालता येत नाही. Praise the Lord. आपण मध्ये जगतो, भारतामध्ये आपल्याला माहिती आहे आपल्याला विचार स्वातंत्र्य आहे. हालेलुया.
जर तुम्ही देवाच्या राज्याचे आहात, तुम्ही स्वतःच्या विचाराने चालू शकत नाही. हे आपल्यासाठी महान आशीर्वाद आहे. त्या राजाचे विचार, त्या परमेश्वराचे विचार, त्या राज्यामध्ये ज्या गोष्टी चालतात ते घेऊन चालायचे. And this is the essence of the kingdom of God. मी जर एखाद्या राजाच्या अधीन आहे तर त्या राजाच्या गोष्टी मी ऐकल्या पाहिजे. तो राजा जे बोलतो ते मी केलं पाहिजे. Yes, I am also a king, you are also a king, but a God is a king of kings. आपल्या सगळ्या राजांचा तो राजा आहे, त्यामुळे त्याचे विचार, त्याची वाणी, त्याचे शब्द घेऊन आपल्याला चालायचे. प्रॉब्लेम काय होतो, आपण म्हणतो आम्ही परमेश्वराचे, आम्ही स्वर्गाचे, हा देश आमचा नाही, आम्ही सियोन देशला चाललो, आम्ही असे, आम्ही स्वर्गीय यरुशलेमेचे आहे, अशा घोषणा करतो, अशा गोष्टी मोठमोठ्या आपण बोलतो, पण आपण तिथले प्रिन्सिपल्स फॉलो करत नाही. सो देवाचं राज्य काय माहितीये? If you want to know, जर तुम्हाला राज्य समजून घ्यायचं असेल ना, तर तुम्हाला पहिलं परमेश्वर किंवा राजा समजला पाहिजे. जर तुम्हाला राजाचा स्वभावच माहित नाही ना, तर तुम्ही त्याच्या राज्यामध्ये आनंदाने राहू शकणार नाही. So you should know the nature of your God. आणि हा स्वभाव सांगण्यासाठी येशू ख्रिस्त आला. सो बागेमध्ये जे राज्य जे हरवलं त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला ठेवण्यासाठी, त्या राज्याचे आपण आहोत हे सांगण्यासाठी येशू आला. कारण आपण आता काय करायला लागलोय, आपण आता त्या एक एक पैशासाठी, आपण त्या एक एक गोष्टीसाठी ज्या आपल्या राज्यामध्ये मुबलक आहे, ज्या आपण इतरांना देतो, त्याच्यासाठी तडफडायला लागलोय आणि आपण गुलामी करायला लागलोय. म्हणजे एखादा राजा तो स्वतः राजा असून त्याच्या लोकांमध्ये राहून जर गुलामी करतोय तर त्याच्यापेक्षा वाईट दृश्य काही नाहीये. डोळ्यांनी अशी गोष्ट पाहू नये. Praise the Lord. आणि परमेश्वर आपल्याला त्या बंधनात आज इतकी वर्ष पाहत होता, म्हणून प्रभू येशू देवाच्या राज्याच्या सुवार्तेची घोषणा करत आला. Praise the Lord. This is the truth. This is the truth. पहा, bible मध्ये काय लिहिलंय माहितीये का? उत्पत्ती 1:28 मध्ये have dominion किंवा संपूर्ण पृथ्वी सत्तेखाली आणा. तुम्हाला माहितीये, असं नाही प्रभू हे माझं आहे, हे तुम्हाला पॉवर ऑफ अटॉर्नी दिलंय तर तुम्ही एवढे एवढे वर्ष इकडे अधिकार करा, मी नाही तर माझ्या ऍब्सन्स मध्ये सांभाळा. नो, डोमिनियन किंवा सत्ता करणे किंवा त्याच्यावर वर्चस्व करणे यासाठी जो शब्द वापरलाय, जो हिब्रू शब्द वापरला आहे तो आहे राडा. Okay, RADAH, RADAH, राडा. सो राडाला जर तुम्ही ट्रान्सलेट केलं ना शब्दशः, ओके, हिब्रू लँग्वेज मध्ये राडाचा मिनिंग काय आहे, याचा अर्थ आहे किंगडम. म्हणजे ऍक्च्युअल शब्द काय माहिती, आणि सगळ्यावर काय करा, राज्य करा. हालेलुया. ऍक्च्युअल आपल्याला काय करायचंय, हे किंगडम आहे, हे किंगडम हे देवाने आपल्याला दिलंय. जर तुम्ही ग्रीक भाषेमध्ये हा जो शब्द पाहिला, जो आपण 2 दिवसापूर्वी पाहिला तर बेसिलिया, याचा अर्थ पण सेम होतो. It means the kingdom where the king rules. Hallelujah. जिथे राजा राज्य करतो त्याचं राज्य, त्याचं किंगडम. सो ऍक्च्युअल ज्यावेळेस आपण नाही का परमेश्वर बोललेले शब्द घेतो ना, त्यावेळेस आपल्याला समजतं की देवाने आपल्याला त्याचं किंगडम दिलंय. We are an extension of God's kingdom on this earth. देवाचं जे स्वर्गीय राज्य आहे जे उत्तम राज्य आहे त्याचं तुम्ही या पृथ्वीवर प्रतिनिधित्व करत आहात, तुम्ही ते पृथ्वीवर वाढवत आहात त्याचं राज्य. And it is ever expanding. Hallelujah. जोपर्यंत तुम्ही कुठल्या राज्याचे, तुमची नॅशनॅलिटी काय, तुम्ही कुठून आला आहात हे समजणार नाही ना, आपण एक बंधनामध्ये गुलामीचं जीवनच जगणार. कारण आपल्याला तो इजिप्त देशच चांगला वाटणार, जिथे आपल्यावर अत्याचार केला जातो, जिथे आपल्याला मेहनत करावी लागते, कष्ट करावी लागते, कारण आता ना त्या गोष्टीची सवय झाली आहे. पण bible सांगतं की वारीस, जरी तो वारीस आहे, पण जोपर्यंत तो बालक आहे ना, तर त्याच्यावर गुलाम सुद्धा अधिकार करतो, त्याच्यावर इतर लोक सुद्धा सत्ता करतात, कारण अजून तो नाबालिक आहे, अजून तो काय आहे, बालिश आहे, अजून तो वयात आला नाहीये. परंतु वारीस आता बाळ असताना तो वाढलाय, तो मोठा झालाय. ज्या वेळेस तो वयात येतो ना, त्यावेळेस तो ह्या सगळ्यांवर अधिकार करतो, जे लहानपणी ज्यांच्या अधिकाराखाली तो होता. का? कारण आता तो त्या सगळ्या वारसावर, त्या संपत्तीवर तो अधिकार करू शकतो, तेवढ्या वयाचा तो झालाय. Praise the Lord. So जोपर्यंत आपण या अज्ञानामध्ये राहणार की I belong to the kingdom of God and Lord Jesus has preached this kingdom to me, by grace I have been saved, आणि आता हे राज्य मला सोपून देण्यात आलं आहे, या राज्यामध्ये मी काम करत आहे, या राज्यामध्ये माझ्या शब्दाला महत्व आहे, हे जेव्हा तुम्हाला समजणार आणि त्यानुसार ज्यावेळेस तुमची जीवनशैली बदलणार, त्यावेळेस ही गुलामगिरीची ही भाषा किंवा ही गुलामीची किंवा ही एक प्रकारची मागासलेली जी वृत्ती आहे ना, ती तेव्हा निघून जाणार. जोपर्यंत हे सत्य समजून आपण चालणार नाही ना, तोपर्यंत ह्या चुकीच्या फसवलेल्या ओळखीमध्ये, आयडेंटिटी मध्येच आपण चालणार. प्रेज. आज ज्याला संविधान माहिती आहे ना, ती व्यक्ती ना प्रत्येक होणाऱ्या अत्याचाराचा सामना करू शकते. काही एक 101 वर्षापूर्वी, 101 वर्षापूर्वी नाही, 700 वर्ष काहीतरी जाच झाला, खालच्या दर्जाच्या लोकांचा छळ झाला. संविधान येऊन आपल्याला आता काहीशीच वर्ष झाली आहेत. Praise the Lord. परंतु एवढ्या वर्षामध्ये संविधानाने त्याचं ताकद दाखवले, त्याचं पॉवर दाखवलं आहे की जी लोक छळाखाली होती कितीतरी वर्ष, कितीतरी वर्ष, जे <coughs> वरिष्ठ जातीतील लोक नीच दर्जाच्या लोकांचा काय म्हणतात, त्यांचा छळ करत होते, त्यांना त्रास देत होते, त्यातून ते कसे बाहेर पडले माहिती? ज्यावेळेस ते शिकले, ज्यावेळेस त्यांना संविधान समजलं, ज्यावेळेस संविधानाचे अधिकार समजले, स्त्रियांसाठी संविधानामध्ये कितीतरी चांगल्या गोष्टी केल्या. आज आम्ही एज्युकेशन घेऊ शकतो, आज आम्हाला प्रवास करण्याचं स्वातंत्र्य आहे, आज आम्हाला सगळ्या गोष्टी करण्याचे जे अधिकार मिळालेत. का पहिला आम्हाला हे नॉलेज नव्हतं, तेव्हा स्त्रिया साधारण आयुष्य जगायच्या आणि कोणीही त्यांना कुठल्याही बंधनात ठेवत होतं. आपण देवाच्या राज्याची जी लोक आहेत, तर देवाचं राज्य कसं चालतं त्याचं मॅन्युअल आपल्या ख्रिस्ती जीवनाचं हे कॉन्स्टिट्यूशन आहे. हे जोपर्यंत आपण वाचणार नाही, हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही, काय देवाने दिले हे समजणार नाही ना, तोपर्यंत सैतान आपल्याला right left right left right left नाचवत राहणार. Praise the Lord. If you want to Rise up in the authority. तर देवाचं राज्य काय आहे, देवाने ते कोणाला दिलंय, मी कोण आहे, माझा त्या राज्यामध्ये रोल काय, मी त्या राज्यामध्ये एक प्रजा, एक गुलाम, एक नोकर म्हणून आहे का त्या राज्यातली राजेपद मिळवणारी व्यक्ती आहे, हे तुम्हाला शोधून काढायचंय. Praise the Lord. जर तुम्ही देवाच्या राज्यामध्ये आहात तर विचार करा, राज्यामध्ये राज्य करणारी लोक ही नेहमी शाही घराण्यातली असतात, ती राज्य घराण्यातील असतात. Praise the Lord. So we belong to the kingdom of God, we belong to the family of God, so we are from the royal lineage. Hallelujah. आपण तिथून आलो आहोत, ते आपलं खरं ओळख आहे, तिथला आपला अधिकार आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी शरीरामध्ये असताना ह्या पृथ्वीवर दाखवण्यासाठी परमेश्वराने आपल्याला पाठवलंय. एक वेळ आपण हा अधिकार गमावला होता, पण येशू ख्रिस्ताने रक्त सांडण्याद्वारे, सर्व कार्य पूर्ण करण्याद्वारे, त्या मृत्यूच्या दाढेतून आपल्याला सोडवून त्याने आपल्या सगळ्या अधिकारामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापित केले, आपल्याला ठेवलंय, जे गमावलं ते आपल्याला दिलं आहे. म्हणून आता आपण गुलाम नाही तर आपण पुत्र आहे. देवाने आपल्याला दत्तकपणाचा आत्मा दिलाय आणि म्हणून आपण त्याला पिता आणि बापा अशी हाक मारतो. जर तुम्ही परमेश्वराला, ज्याचं राज्य आहे त्या देवाला जर तुम्ही पिता, अब्बा, बापा, आमच्या स्वर्गातील पित्या म्हणून जर हाक मारताय, तर याचा अर्थ तुम्ही त्या देवाचे पुत्र आहात आणि लीगली, कायदेशीररित्या ह्या राज्याच्या नियमानुसार तुम्ही पुढे काम करणारे, राजेपद मिळवणारे ते वारीस आहात. Praise the Lord. आणि हेच तर प्रभू सांगत होता आपल्याला, दुसरं काही बोलला नाहीये. पहा, प्रेषित पौलाने आपल्याला हेच सांगितलंय की येशू ख्रिस्तासोबत वारीस करून ठेवलंय देवाने. Praise the Lord. करून ठेवलं आहे. आणि तरी सुद्धा आपण आज इतकं हलाखीचं, इतकं कमजोरीचं, इतकं अपयशाचं, इतकं फेल्युअर्सने भरलेलं जीवन जगतोय. का माहितीये? Ignorance of the word of God. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. So now rise up to your calling. आपल्याला सवय कशी झाली, मी खूप थोडक्यात आणि स्पष्ट सांगते, माहितीये का, आपण नेहमी आहे ना आपल्याला असं एक्साइट करणारे, खूप खूप चांगल्या गोष्टी बोलणारे, असे ज्यावेळेस वर्ड दिले जातात, अशा गोष्टी bible मध्ये वाचतो ना, आपल्याला खूप बरं वाटतं, आपले डोळे भरून येतात, हात अंगावर वगैरे, like you get goosebump, शहारे आल्यासारखं वाटतं ना, असं परमेश्वर किती महान आहे. पण ज्या वेळेस हेच वचन आपण कोण आहे हे आपल्याला दाखवतं, आपली ओळख दाखवतं, आपली धूळ झटकायचा प्रयत्न करतो ना, आपल्याला झोप यायला लागते किंवा आपण म्हणतो हा का, हा का, कारण आपल्या मनाला ना गुलामगिरीची सवय झाली, आपलं मेंदू आहे ना त्या गुलामगिरीत वाढलाय, त्यातून जोपर्यंत बाहेर निघणार नाही ना, मोशेच्या मागे कुरकुर करणाऱ्या इस्रायली लोकांसारखा आपण त्या इजिप्तची आवड धरणार. Praise the Lord. But we have to change our mentality. Tell your mind that you belong to the kingdom of God, you belong to the royal lineage, the royal blood is in your body, you belong to the royal kingdom. राज्य जे सर्वात उच्च आहे, जे प्रतिष्ठित आहे, तिथले आपण आहोत. ज्या ज्या वेळेस आपल्याला आयडेंटिटी विषयी, ज्या ज्या वेळेस आपल्याला अधिकाराविषयी, ज्या ज्या वेळेस आपल्याला देवाच्या ह्या दिलेल्या गोष्टींमध्ये वारसाविषयी शिकवलं जातं ना, आपण ऐकतो, आपण एक्सायटेड होतो आणि नंतर काही वेळाने किंवा नेक्स्ट डे पुन्हा नॉर्मल होऊन जातो. का माहितीये? आपल्याला फक्त येशूने किती छान आरोग्य दिलं, येशूने कसं सोडवलं, येशूने लोकांवर कशी भविष्यवाणी होते, लोकांच्या स्वप्नांचा अर्थ, लोकांना अशी स्वप्न पडली किंवा चांगलं काही झालं किंवा किती लोकांमध्ये पवित्र आत्म्याद्वारे अभिषेक उतरला, किती अन्य भाषेत बोललो, किती उपवास प्रार्थना केली, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला प्राईड घ्यायची सवय झाली आहे. I am telling you, कुठेतरी आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना फसलो आहोत ना, म्हणून आपण आजही आपल्या त्या ओळखीमध्ये, त्या आयडेंटिटीमध्ये चालत नाहीये. आजही आपण मागे का पडतोय माहिती? कारण आपण पूर्णपणे ती ओळख स्वीकारून चालत नाहीये. पण आता फक्त ह्या गोष्टीसाठी bible नाही वाचायचे, येशूने काय केलं, येशू माझी पण प्रार्थना ऐकेल का? आजही अनेक वेळा आपण दुसऱ्यांकडे जातो प्रार्थना करायसाठी. It is good if you are telling other people की आमच्यासाठी प्रार्थना करा, बऱ्याच गोष्टी करा, या सगळ्या गोष्टी करा, आपण सांगतो. आपल्याला परमेश्वराने जे सांगितलं आहे ते फॉलो करून चालायचंय. जोपर्यंत मी त्या गोष्टींवर विश्वास ठेवून मी चालत नाहीये तोपर्यंत मी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा रडणार, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दुखी होणार, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कमजोर पडणार. येस, परिस्थिती बदलताना दिसत नाहीये, पण परिस्थिती बदलायच्या आधी आपण बदलणं गरजेचं आहे. Hallelujah, praise the Lord. देवाचं वचन आपल्याला बदलतं, देव आपल्या हृदयामध्ये काम करतो, देव आपल्या विचारामध्ये काम करतो. Praise the Lord. Bible सांगतं की येशू ख्रिस्त जिथे जिथे गेला ना, तर जेवढे दुखणेकरी लोक असायचे, जेवढे आजारी लोक असायचे, सगळ्यांना आरोग्य भेटायचं. काय या गोष्टी व्हायच्या माहितीये? कारण येशू आरोग्याची सुवार्ता सांगत नव्हता, येशू देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत होता. आणि येशू त्या राज्याशी समरूप होऊन शरीरामध्ये असताना काम करायचं ना, या गोष्टी चालायच्या. bible मध्ये प्रभू म्हटलाय की ह्या सगळ्याची गरज आहे हे परमेश्वराला माहितीये, म्हणून काय खावं, काय प्यावं, काय घालावं याचा विचार करू नका. त्या सगळ्या गोष्टी परमेश्वर आपल्याला ऑलरेडी देत आहे. या सगळ्या गोष्टी कशा येणार माहिती? ज्यावेळेस त्याच्या राज्यामध्ये तुम्ही ऑपरेट करणार, ज्यावेळेस त्याचं राज्य तुमच्या विचारामध्ये असणार, ज्यावेळेस तुम्ही स्वतःची ओळख तिथली जी आहे ती घेऊन चालणार, ह्या सगळ्या गोष्टी सहज घडणार. मला आरोग्याच्या मागे पळायची गरज नाही, कारण ऑलरेडी येशूने दिलंय. मला कुठली समृद्धी, प्रॉस्पेरिटीच्या मागे पळायची गरज नाही, ते तर देवाच्या राज्याचा भाग आहे. मला कुठलं माझं करिअर चेस करण्यासाठी रात्रंदिवस मला एका गोष्टीच्या मागे पळायची गरज नाही. I just need to seek the kingdom of God. जेव्हा मी स्वतःला साधारण मनुष्य सोडून मी स्वतः कोण आहे हे ओळखीमध्ये चालणार, मी त्या राज्याशी समरूप होऊन चालणार, मी ते राज्य माझ्यामध्ये घेऊन चालणार ना, तेव्हा या गोष्टी होणार. And tell you one thing, मी उद्या तुम्हाला ह्याच्यावर शिकवेल, देवाचं राज्य हे कसं मिळतं माहिती, त्यासाठी देवाने सगळ्यात मोठा ॲसेट, सगळ्यात मोठी मदत, सगळ्यात मोठा आपल्यासाठी जे काम केलं ना, ते पवित्र आत्मा दिले.
हालेलुया. मी तुम्हाला सांगेल की देवाचं राज्य आणि पवित्र आत्मा याचा काय संबंध आहे. Praise the Lord, praise the Lord. So believe the word of God, follow the word of God, read the word of God, meditate upon the word of God, and every now and then just read, follow, confess the word of God. हे वचन आहे ना आपल्यामध्ये बदल घडवतं. हे वचन तुमची विचारसरणी बदलवणार. हे वचन तुमच्या शरीरामध्ये उत्तम गोष्टी घडवून आणणार. हे वचन तुमच्यामध्ये नकारात्मक गोष्टी कधी निघून जाणार कळणार नाही. व्यसन कधी निघून जाणार समजणार नाही. भांडणं कधी घरातली थांबली समजणार नाही. कसं होणार माहिती? तुम्हाला भांडण्यासाठी प्रेयर करायची गरज नाहीये. तुम्हाला त्या व्यसनासाठी प्रार्थना करायची गरज नाही. त्या वासनेशी तुम्हाला नाही का लढत राहायची, झुंजण्याची गरज नाहीये. Read the word of God. त्या सगळ्या एरियाजमध्ये देवाचं वचन भरा. बघा, हे सगळ्या गोष्टींवरचे होल्ड तुटून जातील. देवाच्या वचनासमोर ह्या अंधकाराच्या गोष्टी टिकत नाहीत, कारण देवाचं राज्य हे प्रकाशाचं राज्य आहे. देवाचं राज्य, देवाचा नियम, देवाचं शासन, देवाचा स्वभाव आहे जे देवाने आपल्याला दिलंय. Praise the Lord, praise the Lord.